मोजणीचा दिवस.
बघा, छत्रपती संभाजीनगरमधील ही दृश्य आहेत. भाजपची एक हाती सत्ता आहे. बघा, भाजपचे कार्यकर्ते, नेते आता रस्त्यावर उतरलेत, आनंद व्यक्त करतायत. माजी मंत्री कराड असतील, अतुल सावे असतील, हे सगळे आपल्याला दृश्यामध्ये दिसत आहेत. भागवत कराड दिसत आहेत. संभाजीनगरात भाजपची एक हाती सत्ता आलेली आहे. माजी केंद्रीय मंत्री भागवत कराड आणि इतर भाजपचे नेते मंडळी आनंद व्यक्त करतायत, कारण भाजपनं 58 जागा जिंकलेल्या आहेत. बघा, नाशिकमध्ये काय घडतंय तर अखेर नाशिक महापालिकेत भाजपच मोठा भाऊ ठरलेला आहे. भाजपची एक हाती सत्ता येणार आहे. यापूर्वी देखील नाशिक महापालिकेत भाजपची सत्ता होती. 62 जो बहुमताचा जादुई आकडा आहे तो भाजपनं गाठलेला आहे. गिरीश महाजनांचं यश मिळवता येईल म्हणता येईल, कारण कुंभमेळ्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. मुख्यमंत्र्यांनी नाशिक हे दत्तक घेतलं होतं. मुख्यमंत्र्यांची देखील सभा झाली होती नाशिकमध्ये, एकनाथ शिंदेची झाली होती, ठाकरे बंधूंची संयुक्त सभा पहिली नाशिकमध्ये झाली होती. मात्र भाजपनं चांगली कामगिरी केलेली आहे, बहुमताचा आकडा देखील गाठलेला आहे. नाशिक महापालिका भाजपच्या ताब्यात गेलेली आहे. यापूर्वी देखील भाजपचीच सत्ता महापालिकेत होती. नाशिक शहरामध्ये भाजपचे 3 आमदार आहेत.